इंग्रजी नवीन वर्षात पहिला येणारा सण म्हणजे मकरसंक्रांत आणि हा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खास मानला जातो, कारण प्रत्येक सवाष्ण स्त्रीला शृंगार हा आवडत असतो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या सणाला महिला वर्ग जास्त पसंती देताना दिसतो. आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी व कोणत्या रंगाच्या बांगड्या परिधान कराव्यात, त्याचबरोबर कोणकोणते रंग टाळावेत किंवा परिधान करू नयेत याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी म्हणजे 2024 या वर्षात मकरसंक्रांत 15 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरी केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य पूर्वेला उगवतो पण तो उत्तरेकडे थोडा झुकलेला हा दिसत असतो आणि या दिवसापासूनच वातावरणात देखील बदल जाणवायला सुरुवात होत असते. म्हणजे थंडी ही हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासूनच दिवस तीळ तीळ मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस हा लहान होतो व रात्र मोठी होत जाते. पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा मोठा होतो व रात्रही लहान होते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, देवांचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अतिशय पुण्यकारक मानलं गेलेलं आहे. तसेच दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना या पूर्ण होतात व सूर्यदेवाचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा ठरतो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करत असतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीचे विशेष महत्त्व आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा असतो. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष खास असे महत्त्व आहे. सौभाग्यकारक सण म्हणून या सणाकडे पाहिलं जातं आणि विशेष दिवशी महिला वर्गाला असा प्रश्न पडलेला असतो की कोणत्या रंगाची साडी आपण परिधान करावी किंवा कोणता रंग परिधान करू नये. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचे वेगळं व अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला वेगळी ऊर्जाही प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले गेलेले आहेत, नकारात्मकतेचं प्रतीकही मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही विशेष रंग आहेत ते शुभ मानले गेलेले आहेत. प्रत्येक शुभ कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. यामध्ये पहिला रंग म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलेलं आहे, कारण नववधू लग्नामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या किंवा चुडा हे परिधान करत असतात. महिला वर्ग देखील लग्नानंतर हिरव्या बांगड्यांनाच परिधान करताना आढळतात, कारण यामुळे आपलं सौभाग्य हे वृद्धिंगत होत असतं असे हिंदू धर्मात सांगितले आहे. त्याबरोबरच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित आहे. त्याने वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळत असते. शास्त्रात हिरव्या रंगाला विशेष मानलं गेलेलं आहे. तणावग्रस्त वातावरणात हिरव्या झाडाकडे किंवा हिरव्या गवताकडे एकटक पाहिल्याने देखील मन शांत होते. हिरवा रंग शुभदायक असतो. त्याचप्रमाणे आपण देवीची ओटी भरताना देखील हिरवा खण किंवा साडी, बांगड्या जास्त करून घेत असतो. त्यामुळे तुमच्याकडे जर हिरवी साडी असेल तर ती तुम्ही नक्की परिधान करावी आणि नसेल तर तुम्ही लाल रंगही वापरू शकता, तोही शुभ मानला गेलेला आहे. देवपूजा करताना किंवा कोणतीही पूजा करताना आपण लाल वस्त्र हे पाटावर किंवा चौरंगावर अंथरत असतो, कारण लाल रंग देवांना तसेच माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या सौभाग्यातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचेच असते, कारण सौभाग्यातील महत्त्वाची वस्तू म्हणजे हळदी कुंकू. लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानलं गेलेलं आहे. त्यामुळे शक्य असल्यास तुम्ही लाल रंगाचीही साडी नेसू शकता. त्याचबरोबर केशरी रंगाचीही साडी तुम्ही परिधान करू शकतात, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग त्याग, ज्ञान, सेवा आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज तसेच राम, कृष्ण व अर्जुन यांच्या रथांचे ध्वजही केशरी रंगाचेच होते, कारण केशरी रंग हा वीरता, शौर्य, बलिदान याचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग देवी शक्तींचेही प्रतिनिधित्व करत असतो. या रंगातून सकारात्मकता प्रवाहित होत असते, त्यामुळे केशरी रंगही तुम्ही परिधान करू शकता. त्यानंतर येतो तो पिवळा रंग. पिवळा रंग सर्व प्रकारच्या मांगलिक कार्यात जास्त वापरला जातो. याला पितांबर देखील म्हटले जाते. तसेच पूजेमध्येही हा रंग शुभ मानला गेलेला आहे. त्याचबरोबर बृहस्पती, मंगळ व सूर्यदेव यासारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्वही हा रंग करतो. हे प्रकाशही दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरु ग्रहही बलवान होतो. तसेच सौभाग्यामधील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला हिंदू धर्मात विशेष मानलं गेलेलं आहे, त्यामुळे पिवळा रंगही शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची साडीही नेसू शकता. त्याचप्रमाणे संपूर्ण महिला वर्गाचा आवडता रंग म्हणजे गुलाबी. बहुतांश गुलाबी रंग सर्वांनाच आवडत असतो. हा रंग प्रेमाचा मानला जातो, तसेच आनंदाचं प्रतीकही मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. स्त्रीचं वय काहीही असो तरी तिला गुलाबी रंग हा आवडत असतो. या रंगाची साडी तुम्ही परिधान केल्याने आपले मनही प्रसन्न राहते, त्याचप्रमाणे वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळत असते, तसेच सुख समाधानही लाभते. त्यामुळे गुलाबी रंग ही तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी परिधान करू शकता. हे सर्व रंग शुभ आहेत, त्याचबरोबर बाहेरची उष्णताही शोषून घेण्यास सहाय्य ठरतात.
आणि आपले शरीरही उबदार ठेवत असतात. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही यातील कोणताही रंग परिधान केला तरी चालेल. थंडीपासून आपले संरक्षण व्हावे म्हणून सुद्धा गडद रंग हे घातले जातात. त्याचबरोबर चिंतामणी कलर, राणी कलर किंवा क्रीम कलर अशा रंगाच्या साड्याही तुम्ही नेसू शकता. तर या दिवशी कोणता रंग टाळावा, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार ज्या रंगाची साडी संक्रांती देवींनी परिधान केलेली आहे तो रंग शक्यतोवर आपण परिधान करत नाहीत. ही परंपरा पूर्वापार चालत आलेली आहे. मकरसंक्रांत जसजशी जवळ येते या गोष्टींची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत असते की कोणत्या रंगावर मकरसंक्रांत आलेली आहे किंवा कोणते वस्त्र परिधान केलेले आहेत. आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो, कारण यंदा म्हणजे 2024 यावर्षी संक्रांत काळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी काळा रंग चुकूनही आपण परिधान करायचा नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की हिंदू धर्मात काळा रंग अशुभ मानला जातो, तेही देवकार्यात किंवा शुभ कार्यात आपण तो वापरत नाहीत. पण मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. पण यंदा संक्रांती देवीनेच काळे वस्त्र परिधान केल्यामुळे यावर्षी आपल्याला काळा रंगाचा वापर टाळायचा आहे किंवा तो परिधान करायचा नाही. त्यानंतर बांगड्या या मकर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया या परिधान करत असतात. शृंगारामध्ये बांगड्यांचे विशेष महत्त्व आहे आणि संक्रांतीला वाण देणे, विडा देणे किंवा घेणे या सर्व गोष्टी महिला वर्ग करत असतात. त्यावेळी आपल्या हातात 2 तरी काचेच्या बांगड्या आपण परिधान करायला हव्यात. त्यातल्या त्यात हिरव्या रंगाच्या घालाव्यात, कारण हा रंग शुभ व सौभाग्याचं प्रतीक मानले जातो. आणि असंही म्हटलं जातं की हिरव्या बांगड्या परिधान केल्याने सौभाग्यातही वाढ होते, म्हणजे पतीचे आयुष्य हे वाढते असे हिंदू धर्मात सांगितले जाते. त्यामुळे शक्य तेवढे काचेच्या व हिरव्या बांगड्या आपण घालाव्यात आणि एका हातात जर आपण 6 घातल्या तर दुसऱ्या हातात 7 घालाव्यात, हेही शुभ मानले जाते. एक बांगडी आपण जास्तच घालायची आहे. आणि मकर संक्रांतीला बांगड्यांमध्ये लाखेचा चुडाही घातला जातो. तो फार काळ टिकत नाही, पण संक्रांतीला तो आवर्जून घातला जातो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीचे शुभ रंग कोणते, त्याचप्रमाणे कोणते रंग आपण टाळावेत ही संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. आणि Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.